ठाण्यात भटक्या श्वानांच्या अवयवांचे बेकायदा प्रत्यारोपण. ठाण्यातील भटके श्वान पकडून या श्वानांचे बेकायदा प्रत्यारोपण करणारी टोळी सक्रिय असल्याची गंभीर बाब खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महापालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. या कामासाठी उत्तर प्रदेश किंवा बिहारच्या काही मुलांची टोळी सक्रिय असून यामध्ये स्थानिक पेट सेंटर आणि डॉक्टरांचा देखील सहभाग असल्याचा संशय म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणाचा तात्काळ तपास करण्याचे आदेशही त्यांनी पालिका प्रशासनाला केले आहे. महापालिका म्हणून काही गोष्टी तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो असे सांगत म्हस्के यांनी काही खासगी हॉस्पिटल असतील त्यांच्या माध्यमातून काही लोक ठाण्यात येऊन भटके श्वान घेऊन जातात. देवनार या ठिकाणी 5-5 10 दिवस त्यांना ठेवले जाते आणि त्यानंतर त्यांचे बेकायदा अवयव प्रत्यारोपण केले जाते अशी गंभीर माहिती त्यांनी यावेळी पालिका प्रशासनाला दिली. या कामासाठी उत्तर भारतीय टोळी सक्रिय असून त्यांना स्थानिक पेट सेंटर आणि डॉक्टरांची साथ असून हे एक प्रकार रॅकेट असल्याचे म्हस्के यांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले आहे.
ठाणे परिसरात इतर ठिकाणी सुद्धा काही घटना प्रसंग कानावर येत आहेत. काही नागरिकांनी तशा पद्धतीच्या तक्रारी केल्या आहेत. भटके जे काही कुत्रे आहेत, भटके जे प्राणी आहेत, काही प्रायव्हेट संस्था ॲम्ब्युलन्स घेऊन त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणचे भटके कुत्रे, भटके प्राणी ॲम्ब्युलन्समध्ये टाकून घेऊन जातात. लोकांनी त्या त्या परिसरातील, त्या त्या इमारतीतील, चाळीतील लोकांनी जर तक्रार केली, त्याचा पाठपुरावा केला तर 10 आणि 15 दिवसांनी ते परत खूप पाठलाग केला तर आणले जातात, नाहीतर ते आणले जात नाहीत. त्या कुत्र्यांचं काय केलं जातं काय नाही याची अजिबात कल्पना नाही. प्रायव्हेट संस्था, प्रायव्हेट टोळ्या या ठिकाणी कार्यरत आहेत आणि जी लोकं पाठपुरावा करतात त्यांनासुद्धा वेगवेगळ्या ठिकाणाहून फोन आले येत आहेत की तुम्ही यात लक्ष घालू नका. आणि त्या लोकांच्या मते ऑर्गन ट्रान्सफर हा जो प्राण्यांमधला जो विषय आहे, भटके कुत्रे अनधिकृतरित्या घेऊन जाणं आणि त्यांचे ऑर्गन ट्रान्सफर करणं असा मोठा स्कॅम या शहरामध्ये काही ठिकाणी सुरू आहे. यामध्ये काही शहरातले काही डॉक्टर्ससुद्धा याच्यामध्ये सहभागी या कटामध्ये असण्याची शक्यता आहे. मी ठाणे महानगरपालिकेकडे मागणी केलेली आहे त्या डिपार्टमेंटकडे की आपण याची चौकशी करावी आणि अशा पद्धतीने जर कोण काम करत असेल त्यांच्यावर कारवाई करावी. बिहारी टोळी याच्यामध्ये कार्यरत आहे असं दिसून येत आहे, त्याच्यामध्ये महिलांचासुद्धा सहभाग आहे. हे चुकीची, मानवतेच्या दृष्टीने चुकीची गोष्ट आहे. भटके कुत्रे, भटके प्राणी घेऊन जाणं, ॲम्ब्युलन्स आणून प्रायव्हेटरित्या घेऊन जाणं आणि त्यांचे ऑर्गन ट्रान्सफर करणं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
या संदर्भात आपण काय पोलिसांकडे पोलीस आयुक्तांकडे काय तक्रारी?
मी आता ठाणे महानगरपालिकेच्या जे काय आरोग्य विभाग आहे त्यांना सांगितलेलं आहे, त्या डिपार्टमेंटला अशा पद्धतीने काही गोष्टी होत आहेत, काही लोकांचा अनुभव आलेले आहेत, काही लोकांना फोन आलेले आहेत, त्यांनी पाठपुरावा केल्यानंतर त्यांचेसुद्धा आम्ही त्यांचे नंबर्स त्यांना दिलेले आहेत, त्यांनी त्यांच्याशी चौकशी करावी, अन्यथा पोलिसांकडे अशा पद्धतीच्या तक्रारी कराव्या लागतील.
मोठं रॅकेट आहे म्हणतो तुम्ही.
मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे. देवनारमध्ये काय ज्या ठिकाणी ते नेले जातात त्या ठिकाणचे सुद्धा ॲड्रेस मी या ठिकाणी त्यांना दिलेले आहेत.
ओके.